कार्यक्रम संपन्न होतो. असे बनगरवाडी गावचे सुपुत्र आणि त्यांची नुकतीच डेप्युटी कलेक्टरपदी नियुक्ती झाली असे हनुमंत बनगर साहेब यांच्या संकल्पनेतून आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले, खास करून या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र, गायत्री डायग्नोस्टिक सेंटरचे प्रोपरायटर सन्माननीय नितीन बरोबर सर, त्याचबरोबर या असणाऱ्या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले आमच्या ज्यांना सातारा जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला असे सन्माननीय शिवाजीराव शिंगाडे सर, या असणारे गावचे युवकांचे आयडॉल आमचे सागरजी कोकरे, त्याचबरोबर ज्यांच्याबरोबर खरंच आज हा कार्यक्रम तिसऱ्या वर्षामध्ये आम्ही पदार्पण करतोय आणि झोपलेल्याला जागा करण्याचं काम जे खऱ्या अर्थानं करतात असे आमचे ग्रामपंचायत बनगरवाडीचे विरोधी पक्षनेते अजितदादा बनगर, आमच्या दोघांवरती ज्यांचं बारकाईने लक्ष असतं असे आमचे मित्र आणि समाजसेवक बापूनाना बनगर, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले लोकमतचे पत्रकार माझे गुरुवर्य सन्माननीय सिद्धार्थ सरतापे सर, ज्यांनी आपलं मार्गदर्शन केलं असे संजयजी ढेरे, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य दादासाहेबजी अनुसे आणि खऱ्या अर्थानं 2006 पासून ते 2025 पर्यंत या असणाऱ्या आदर्श जनता विद्यालयातील मुलांना ना नफा ना तोटा तत्वावरती मार्गदर्शन करणारे माझे सहकारी, माझे वर्गमित्र सिद्धार्थ सरतापे सर. तसं म्हटलं तर आता सर पॉलिटिक्समध्ये पण तुम्ही घुसलाय, उपसरपंच जांभुळणे. खरंच आपण बघितलं, बाहेरच्या जरा शांत राहा. कुंडांना काय होतंय की बरेच सारे मेंढरं पळवली जायची दिपावळी दिवशी आणि त्याच्यानंतर त्यातून राहिलेल्या पैशातून काय करायचं की जे मुलं 10वीला पहिला आले, 12वीला आले, पास झालेल्या मुलांना त्या ठिकाणी सत्कार घ्यायचे. ते साधारणतः 93 पासूनची गोष्ट होती. त्यावेळेचे असणारे मुंबईला असणारे मग कैलासवासी शंकर सर असतील, रामचंद्र बनगर सर असतील, रामचंद्र हवालदार असतील, त्याबरोबर मुंबईला राहणारी टीम. आणि त्याच्यानंतर एक बैठक व्हायची, त्या बैठकीमध्ये म्हणायचे की जो गाडीतील जास्त दारू पितोय त्यानं पुढच्या दिपावळीपर्यंत दारू प्यायची नाही, त्याला एखादा ड्रेस घ्यायचा. अशा पद्धतीनं बरोबर सर बनगरवाडी म्हणजे पहिली बेवड्यांची वाडी म्हणायची. परंतु आज बघितलं गेलं तर बनगरवाडी म्हटल्यानंतर ज्या रॉयल क्लबच्या माध्यमातून अनेक पोरं देशसेवा करतायत त्यांच्यासाठी एक वेळ टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही खऱ्या अर्थानं आजचा कार्यक्रम करतोय, 3 वर्ष झालं. हनुमंत बनगर सर बघितलं गेलं तर आमच्या आत्या अण्णा आता त्यांचा स्वभाव कसा होता सगळ्यांना माहित आहे.
परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकर जर आज नसते तर तुम्हा आम्हाला इथं बोलता आलं नसतं. म्हणून आपल्या घरात या असणाऱ्या देवांच्या बरोबर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा फोटो असला पाहिजे, ही मी जबाबदारीने सांगतोय. आम्ही 350 किलोमीटरवरती जाऊन विरोधी ढोणे साहेबांचा आम्ही सत्कार केला. त्यानंतर आपले असणारे आयकर आयुक्त सन्माननीय नितीनजी वाघमोडे साहेब असतील, त्यांची काय आई वडील काय आमदार खासदार किंवा मोठ्यांची मुलं नव्हती, परंतु सामान्य कुटुंबातली पोरं खऱ्या अर्थानं काय करू शकते याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण आहे. मगाशी सरांनी सांगितलं की शिक्षणाच्या बाबतीत कुठलीही परिस्थिती आडवी येत नाही. मनामध्ये जिद्द, चिकाटी आणि यश जर असेल तर आपण दगडाला सुद्धा पाझर फोडण्याची धमक या असणाऱ्या माण तालुक्यातील मुलांच्या मध्ये. आणि आज खऱ्या अर्थानं तुमचा सत्कार एवढ्यासाठी करतोय, त्याच्याही पाठीमाग आमचा स्वार्थ आहे. आज माझा पोरगा दहावीला नाही, अजितदादांचा पोरगा नाही किंवा कोणाचाही नाही, परंतु एकच एक वाक्य आहे, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात देऊन फक्त सर तुम्ही लढ म्हणा. यासाठी आमची शाबासकीची आणि कौतुकाची थाप सदैव तुमच्या पाठीवरती. आमच्याकडून एकच अपेक्षा आहे की जेव्हा कुठेही तुम्ही जाचाल त्यावेळेस आपल्या आई वडिलांच्या बरोबर, आपल्या पै पाहुण्यांच्या बरोबर या असणाऱ्या बनगरवाडीचं नाव आपण आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येकालाच युपीएससी करता येणार नाही, प्रत्येकालाच एमपीएससी करता येणार नाही, प्रत्येकाला डॉक्टर होता येणार नाही. झालं तर सर्वोच्च असं ज्या बी क्षेत्रात तुम्ही जाचाल त्या क्षेत्रातलं टॉप 10 मधनं तुम्ही त्या ठिकाणी नेतृत्व करावं, एवढंच मी आज या बाळूमामाच्या चरणाने, त्या असणाऱ्या मारुतीरायाच्या चरणाने, विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी विनंती करून प्रार्थना करतो. बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु वेळेची मर्यादा पाहता मला एकच सांगायचं आहे की आपण ज्या असणाऱ्या भागामधून जातोय हा भाग दुष्काळी भाग, या भागाला दंडकारण्य म्हटलं जायचं की या भागातील असणाऱ्या इंग्रजांनी त्यावेळेस सांगितलं होतं की या भागात कधीच पाऊस पडणार नाही. ज्यावेळेस रामाचं राज्य होतं त्यावेळेस एखाद्यानं जर बापूनाना काय असणारे जर चोरी केली किंवा दरोडा घातला किंवा काही तर चुकीचं केलं तर त्याला कुठल्या अरण्यात पाठवायचं? दंडकारण्य. तर ह्या असणाऱ्या दंडकारण्यामध्ये आपलं गाव येते हे तुम्हाला माहित नसेल. तुम्ही म्हणतोय की कुठं तर रामाचा आणि त्यावेळेस लक्ष्मणाचा आणि त्यावेळेस असणाऱ्या त्या पांडवांचं युद्ध झालं आणि कोणतर म्हणतं की भेववाटावरनं बाण मारला आणि त्या बाणाचा जाळ झाला आणि तो दुष्काळ पडला. खऱ्या अर्थानं जरी दुष्काळ असला तर तुमच्यासारखी मुलं बघितल्यानंतर या मानमध्ये नव्हे तर या बनगरवाडीमध्ये बुद्धीचा सुकाळ आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. पुन्हा एकदा उत्तीर्ण झालेल्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी टाळ्याच्या गजरामध्ये आपण सर्वांनी स्वागत करावं. मी गेले 2011 पासून शिंगाडे सर असतील, शिंगाडे सरांना माहित आहे, की 11वी 10वी पास झाल्यानंतर 11वीला काय करायचं, 12वीला काय करायचं, तर एक मार्गदर्शन शिबिर म्हसवडला जसं मी बनगरवाडीमध्ये अजितदादा आणि यांच्या संकल्पनेतून आपण करतोय, ते हनुमंत बनगर साहेब यांच्या माध्यमातून जसं आपण या ठिकाणी सत्कार सोहळा घेतोय, तसंच आपण काय करतोय म्हसवडमध्ये, मला वाटतंय बाबर सरांच्या शाळेमध्ये 10वी नंतर काय करायचं, 11वी नंतर, 12वी पास झाल्यानंतर 12वी नंतर काय करायचं, त्याचं मार्गदर्शन शिबिर असते. ते शिबिर तुम्ही अटेंड करा आणि मेडिकल क्षेत्रामध्ये कुठल्याही पद्धतीच्या अडचणी उद्या 2011 पासून माझे मित्र सन्माननीय डॉक्टर आप्पासाहेब गुटुबडे सर यांच्या माध्यमातून आम्ही मेडिकल क्षेत्रामध्ये मग बीएमएस असू द्या, बीएचएमएस असू द्या, एमबीबीएस असू द्या, बीएससी असू द्या, डी फार्म असू द्या, बी फार्म असू द्या, या क्षेत्रातील कुठल्याही पद्धतीची अडचण कुठेही महाराष्ट्रामध्ये येऊ द्या, महाराष्ट्राच्या स्टेटच्या बाहेर होत्या.